माझ्या येशूची अपरम प्रीती, मला नाही कशाची भीती. क्लेश संकट मरण नग्नता उपोषण, ख्रिस्ता संगे विजय प्राप्ती. क्लेश संकट मरण नग्नता उपोषण, ख्रिस्ता संगे विजय प्राप्ती.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या अतिप्रिय नावात सर्व प्रियजनास प्रेमपूर्वक अभिवादन. पवित्र बायबलमधील यहोशवाचं पुस्तक याचा पहिला अध्याय आणि पाचव्या वचनात आपण असे वाचतो की, मी तुला सोडून जाणार नाही व तुला टाकणार नाही. मनुष्याचा स्वभाव चांगले करण्यापेक्षा वाईट करण्याकडे अधिक असतो. वाईट गोष्टी करण्याकडे त्याचा ओढा असल्यामुळे तो पापात रममाण होऊन परमेश्वरापासून दूर जातो. त्याच्या ह्या पापी स्वभावामुळे त्याच्या जीवनात अनेक संकटे, त्रास व परीक्षा येतात. अशा संकटाच्या किंवा परीक्षेच्या समयी तो एकटा असतो. त्याचे नातेवाईक, मित्र सर्व त्याला सोडून देतात, कारण तेही स्वार्थी व पापी असतात. मात्र आपल्या दुःखात, संकटात व परीक्षेत आपल्याला न सोडता नेहमी सहाय्य करतो तो म्हणजे प्रभू येशू ख्रिस्त. जेव्हा त्याने पाहिले की आपण पापापासून सुटण्यास असमर्थ आहोत, कमजोर व दुर्बळ आहोत, तेव्हा आपल्याला एकटे सोडू न देता तो मानव बनून आला. आपले पाप स्वतःवर घेतले. मानवाचा शाप स्वतःच्या मस्तकी घेऊन क्रूसखांबावर बलिदान झाला व तिसऱ्या दिवशी मेलेल्यांतून पुन्हा उठला. ह्यासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवील त्याचे तारण व्हावे व त्याने सदा सर्व काळ प्रभूसोबत राहावे. आज आपल्या जीवनातील पाप, संकटे जरी मोठे वाटत असली तरी त्याची कृपा त्याहून मोठी आहे. आपल्यावर प्रेम करणाऱ्या व आपल्याला कधीही न सोडणाऱ्या परमेश्वरावर विश्वास ठेवण्यास आपल्याला आवडणार नाही का?
माझा येशू मला प्रिय फार, या जीवनात तोच आधार. आपतीत विपतीत या जीवन यात्रेत तो कधी न मला सोडणार.